धुळ्यातील एसबीआय बँकेत झालेल्या शिवसेनेच्या राडा प्रकरणी धुळे शहरातील देवपूर भागात असलेले एसबीआय बँकेचे कर्मचारी आता चांगलेच आक्रमक झाल्याचे बघायला मिळत आहे. मराठी महिलेशी असभ्य वर्तन केल्याच्या रागातून धुळ्यातील ठाकरेंच्या शिवसैनिकांनी बँकेच्या अधिकाऱ्यांच्या कानशिलात लगावत ठाकरेंच्या शिवसैनिकांनी बँकेत राडा घातल्याप्रकरणी आज बँकेचे कर्मचारी चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. आज एसबीआय बँकेच्या कर्मचाऱ्यांनी बँक बंद ठेवत काळे फिती लावून शिवसैनिकांचा जोरदार निषेध केला आहे.
काल झालेला जो काही हल्ला होता, अ, उबाठा ग्रुपनी अ, येऊन जे सात आठ दहा पंधरा लोकांनी येऊन आमच्या एका अधिकाऱ्यावर हात उचलला, शिवीगाळ केली. त्याच्यानंतर त्यांनी त्या एका लेडीची माफी मागायला लावली, काही चूक नसताना माफी मागायला लावली. माफी मा आणि हे ऑन ड्युटी असताना सगळं केलं. वेळेच्या बाहेर जाऊन त्यांनी मदत केली, तरीसुद्धा त्यांनी हे सगळं असं केलं. आणि याच्या विरोधात आम्ही आज ब्रांच बंद ठेवली आहे आणि आम्ही हे काल एफ आय आर पण दाखल केली त्या लोकांच्या अगेन्स्टमध्ये. आणि आता आम्ही कलेक्टरला पण निवेदन देतो निवेदन देतोय की त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आणि फिता लावून हे निदर्शन देतोय आणि कलेक्टर ऑफिसला लेटर पण देतोय.
यावेळी बँकेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले की कुठलंही कारण नसताना शिवसैनिकांनी कामाच्या वेळेस बँकेच्या अधिकाऱ्याला विनाकारण मारहाण केली, त्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करत काळी फिती लावत काम बंद निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.